रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्यानं कोणती संकट येतात, स्त्री व पुरुषांनी आवर्जून पहा. निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्यानं म्हणजे जे स्त्री व पुरुष निर्वस्त्र होऊन आंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडतं, त्यांना कोणत्या संकटांना सामोरं जावं लागतं हे कान उघडून ऐकावं, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावा लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. माता लक्ष्मीने पाहिलं की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत. प्रिय दर्शक हो, गरुड पुराणात सांगितलं आहे की कथा असो किंवा शिकवण, जर ती अर्धवट ऐकली तर ती पापाच्या श्रेणीत येते. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय लक्ष्मी नारायण नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा माता लक्ष्मीने पाहिलं की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःखी आणि अस्वस्थ होतो, तेव्हा माता लक्ष्मीनं भगवान विष्णूंना आश्चर्यानं विचारलं की इतक्या वेळा गंगेत स्नान करून त्यांची पापं आणि दुःख का नष्ट होत नाहीत? आता गंगेमध्ये तेवढं तथ्य राहिलं नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढीच शक्ती आहे, पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केलेलं नाही, मग त्यांना फायदा कसा होणार? माता लक्ष्मीनं आश्चर्यानं विचारलं की त्यांनी स्नान कसे केले नाही? आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडे झालेले नाही. त्यावर भगवान विष्णू म्हणाले की हे लोक पाण्यात फक्त डुबकी मारून येत आहेत, मी उद्या त्यांचे रहस्य सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौथा चौकात खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्याचं रूप धारण केलं आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी माता लक्ष्मीजींना समजावलं आणि त्या खड्ड्याजवळ बसवलं आणि सांगितलं की तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे, कोणीतरी पुण्यवान आत्म्याने त्याची सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे आणि आम्हा असहाय्यतांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितलं की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असं सांग की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे, जे पुण्यवान आहेत त्यांनीच त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तरच त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करताच तुम्ही जळून राख व्हाल. तथास्तु म्हणत माता लक्ष्मी खड्ड्याच्या काठाजवळ बसल्या.
आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे शिकवलं होतं ते त्या करू लागल्या. गंगेत स्नान करून लोकांची टोळकी येत होते, परंतु सुंदर मुलींना असं बसलेलं पाहून आणि त्याच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असंही सांगितलं की म्हाताऱ्याला मरू द्या, तुम्ही त्यांच्यासाठी का रडता? तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते, त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला. पण आता लक्ष्मीजीचं म्हणणं ऐकून तेही थांबले नाहीत. त्यांना वाटलं गंगेत स्नान करून आलो म्हणून काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून राख झालो तर? शेकडो आले आणि शेकडोंनी विचारलं आणि निघून गेले. संध्याकाळ झाली आणि तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आलं आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण गंगेतून स्नान करत हर हर म्हणत बाहेर आला. माता लक्ष्मीनेही त्यालाही तेच सांगितलं. त्या तरुणाने मान्य करून येणं केलं आणि त्यानं भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची तयारी केली. माता लक्ष्मीने त्यांना थांबवलं आणि म्हणाल्या, भाऊ, तू जर पूर्णपणे पुण्यवान आणि भाग्यवंत नसशील तर माझ्या पतीला स्पर्श करता जळून जाशील. त्याचवेळी त्या तरुणाने कोणतेही आडेवेडे न घेता माता लक्ष्मीला दृढ निश्चयाने म्हणाला, माई, तू माझ्या पापरहित असल्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहो. गंगेत उडी मारून कधीही पापे राहत राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचललं. बाहेर येताच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीनं त्यांचं खरं रूप प्रकट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केलं. भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला सांगितलं की इतक्या लोकांपर्यंत फक्त यानेच गंगेत स्नान केलं आहे. या दृष्टांतानुसार जी श्रद्धा ठेवतात ते केवळ अभिमानापुरतं गंगेत स्नान करतात, त्यांना खरं फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ आहे. गंगा स्नानाचं खूप पुण्य आहे. यानंतर विष्णू माता लक्ष्मी यांना म्हणाले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये अपार संपत्ती येते आणि घरामध्ये कधीही भांडणं होत नाहीत. त्यांचे संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगतो. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे देवा, या बारा गोष्टी मला सांगा. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक ऐकू लागते. तुम्ही सर्वांनीही या बारा गोष्टी अतिशय लक्षपूर्वक ऐका. यानंतर भगवान विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या बारा गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखीन एक गोष्ट सांगेन की ज्या स्त्रिया कपडे काढून आंघोळ करतात हे योग्य आहे की नाही, ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे लक्ष्मी, काळजीपूर्वक ऐक.
पहिला, भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्यावर शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षण वाढतं. या दैनंदिन कर्मकांडात काही काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अध्यात्मापेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. स्नान केल्यावर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्यक्रम सक्षम असतो, म्हणून सकाळी स्नान करावं. दुसरी गोष्ट, स्नान केल्यानं हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता. तिसरा, जनसंपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत दररोज स्नान करावे. चौथा, सकाळी स्नान केल्यानं पापे नष्ट होऊन पुण्य मिळतं असं शास्त्रात सांगितलं आहे. असे म्हणतात की सकाळी आंघोळ करणाऱ्यांच्या अवतीभोवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळे सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. पाचवा, आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्याने अंग पुसून घेणं म्हणजे एक प्रकारची आंघोळ असंही म्हणतात. सहावा, सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी आंघोळ करणं चांगलं मानलं जातं. सातवा, अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी तुम्ही नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणं आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. आठवा, घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात त्यामुळं ते अशुद्ध मानलं जातं, त्यामुळे तिथून काही अंतरावर आपण स्नान करावं. नववा, नदीत अकरा किंवा एकवीस डुबकी घेणं चांगलं आहे असं म्हटलं जातं. दहावा, पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण तुम्ही टाकू नये. अकरावा, नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले आणि नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले. तीर्थक्षेत्री पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले आणि गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानलं जातं. बारावा, गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. यापैकी एक नियम म्हणजे आंघोळीसंबंधी आहे. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असं मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या घरात सुखसमृद्धी राहते, सोबतच अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत ज्यांची आपण शतकानुशतके पालन करत आलेलो आहोत, पण तरीही त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडे नाही. अशा नियमांपैकी एक नियम म्हणजे सतत आंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचं म्हणणं ऐकलं असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो तर नग्न स्नान करण्यास मनाई आहे. तर मैत्रिणींनो, मनाई करण्याचं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असतात. त्या स्नान करत होत्या तेव्हा बाळकृष्णाने गोपिकांचे सर्व वस्त्र लपवून ठेवले आणि त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची वस्त्रे लपवली आणि गोपिका त्यांची वस्त्र परत देण्याची प्रार्थना करत होत्या तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना समजावले की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये. हे पाण्याची देवता, वरुण देवता यांचा अपमान मानला जातो, म्हणून तुम्हाला नग्न न स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीमध्ये तुम्हाला कोण पाहत नाही, तर हे चुकीचं आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो आणि जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः जलदेवता, वरुण देवता यांचा अपमान करण्यासारखं आहे. लग्न नग्न आंघोळ केल्यानं तुम्ही पाप करू शकता आणि आर्थिक, शारीरिक नुकसान करू शकता. तुम्ही नग्न आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच आंघोळ करताना किमान एक तरी कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळं कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच ते तुमच्यासाठी चांगलं होईल. नग्न आंघोळ केल्याने सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर आणि शरीरावर सुद्धा परिणाम होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचं मृत तुमच्या आसपास असतात आणि असे स्त्रीने केल्यास पितरांची तृप्ती होत नाही आणि यामुळे घरात पितृदोष होऊ शकतो. नग्न आंघोळ केल्यानं पूर्वजांना राग येतो, ज्यामुळे व्यक्तीचं सामर्थ्य संपतं आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नये. पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जातं आणि नग्न आंघोळ करणं म्हणजे वडिलांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणं असं मानलं जातं. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी नग्न अवस्थेत स्नान केलं तर माता लक्ष्मी त्याच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील आर्थिक नुकसान होण्याची शक्यता जास्त असते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. यामुळे तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रामध्ये देखील हे निषिद्ध असं मानलं जातं. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.